Vidarbha मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. अनेक कुटुंब रस्त्यावर आली आहेत. त्यामुळे काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी केलेल्या आवाहनाला कोल्हापूरकरांचा उदंड प्रतिसाद मिळत असून मदतीचा ओघ सुरू झालाय. ज्यावेळी कोल्हापूरवर महापुराचं संकट आलं होतं त्यावेळी संपूर्ण राज्यभरातून मदत पोहोचवली होती. आता कोल्हापूरप्रमाणे सोलापूर मराठवाड्यावर पुराचं संकट आलं आहे. त्यामुळे तिथल्या पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. दरम्यान कोल्हापूरकर नेहमीच मदतीच्या बाबतीत एक पाऊल पुढे असतात. त्यामुळे मराठवाड्याला मदत करावी यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील यांच्याकडून आवाहन करण्यात आलं होतं. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. धान्याचे पॅकेट्स, शालेय वस्तू, औषधे, बिस्किटं इत्यादी वस्तू गोळा होण्यास सुरुवात झाली आहे. पुढच्या दोन दिवसांमध्ये ही मदत मराठवाड्यामध्ये पाठवली जाणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत पाटील यांनी. पाहूयात.
सोलापूर जिल्ह्याचं विदर्भ मराठवाड्यात अतोनात पाऊस झाला, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अनेक कुटुंब आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याचमुळे आता कोल्हापूरकर आहेत ते आता या सगळ्या पूरग्रस्तांच्या मदतीला धावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांनी एक आव्हान केलं होतं आणि या आव्हानाला प्रतिसाद देत आता कोल्हापूरकर किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी काँग्रेस कमिटीमध्ये मदत जी आहे ती आता एकत्र करण्यास सुरुवात झालेली आहे. हे सगळे आपण दृश्य पाहतो की खरं तर Kolhapur जिल्ह्यावर जेव्हा पूरस्थिती ओढवली होती त्यावेळी कोल्हापूरकरांना मदतीचा हात आला होता आणि त्याचीच आता हे या रूपानं परतफेड करण्यात येत आहे. आणि सतेज पाटील यांनी आवाहन केलं होतं आणि या आव्हानाला प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात जी आहे ही सगळी मदत जी आहे ती मदत एकत्र करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही सगळी मदत एकत्र केल्यानंतर मराठवाडा असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना ही मदत रवाना करण्यात येणार आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी काँग्रेसचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे ही सगळी मदतीचं ओघ आहे ते सुरू झालेलं आहे. काय सांगाल, आता मदत जमा करण्यास सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
नियोजन म्हणजे कालपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत हे सगळं स जमा करायचं काम चालू आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत जमा झालं की आम्ही एकोणतीस तारखेला हे सर्व म आली झा जमा झालेली मदत एकोणतीस तारखेला आम्ही मराठवाड्याकडे रवाना करत आहे. बंटी पाटील साहेबांनी जे आवाहन केलं त्या आव्हानाला अनुसरून जिल्ह्यातून मदतीचा ओघ भरपूर सुरू आहे आणि आता इथून पुढेही येत जाईल. त्याप्रमाणे राशन, पुन्हा मेडिकल साहित्य असेल, कपडे असतील, शालेय साहित्य असेल, अशा पद्धतीचं हे मदतीचं ओघ सुरू आहे. अजूनसुद्धा Kolhapur कुठेही कमी नाही हे आम्ही बंटी साहेबांच्या माध्यमातून दाखवून देऊ. आणि हा ओघ ओघ आता हा अठ्ठावीस तारखेपर्यंत चुलू चालू राहील. ते झाल्यानंतर एकोणतीस तारखेला आम्ही काँग्रेस कमिटीतून मराठवाड्याकडे पाठवून देऊ.
खरं तर Kolhapur जिल्ह्यावर जेव्हा परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी कोल्हापूरकरांना मोठ्या प्रमाणात मदत झाली होती आणि आता कोल्हापूरकर जे केले आता त्यांच्या मदतीला धावून जात आहेत, कशा प्रकारचं हे असणार आहे?
अ, खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये आणि एकवीसमध्ये दोन वर्षे आपल्या कोल्हापूरमध्ये अ, मोठ्या प्रमाणात व पुराचं हे सावट होतं, आपल्यावरती मोठी पूर परिस्थिती होती. त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला मदत आली होती कोल्हापूरकरांना. तर त्याच पार्श्वभूमीवर एक आपल्याला एक सोडून दोन वेळचा पुराचा अनुभव आहे. त्या अनु त्या अनुषंगाने जर का पाहिलं तर आज मराठवाड्यावरती जी पूर परिस्थिती आली आहे तर त्याची दाहकता कोल्हापूरकरांशिवाय दुसरा कोण समजू शकत नाही. आणि ह्याच दाहकतेचा एक परिपाक म्हणा किंवा पुढची गोष्ट की जी काय मराठवाड्यावरती जे काय पूर परिस्थिती आता आलेली आहे, त्यांनी त्यावेळेला आपल्या पूरपरिस्थितीमध्ये त्यांनी मदत केलेली होती. त्या मदतीच्या ऋणातून कुठेतरी मुक्त होण्यासाठीची ही एक संधी नाही म्हणता येणार, कारण की वाईट गोष्ट आहे त्यामुळे संधी नाही म्हणता येणार, पण एक देवाने एक ती वेळ दिलेली आहे आपल्याजवळ, म्हणजे न आपल्याला स नशिबाने मिळालेली आहे की आपल्या ऋणातून आपण कुठेतरी उत्तरा उत्तरदायी व्हावं. त्याचाच एक भाग म्हणून आपण ही सगळी म्हणजे बंटी साहेबांनी आवाहन केलं होतं समस्त कोल्हापूरकरांना की आपण मदत करूयात आणि कोल्हापूरकरांच्या मदतीचा एक हात द्यायचा म्हणून संपूर्ण तालु जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांमधून मदत येते आहे. विशेष गोष्ट म्हणजे बाहेरगावच्या लोकांनी पण जे पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, औरंगाबादमध्ये आहेत, त्यांनी पण विचारलेलं की आम्ही पैसे देतो, तुम्ही सामान घ्या. तर त्या ठिकाणी आपण त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्ही पैसे घेत नाही, त्याच्या बदल्यात तुम्ही जे क्विक कॉमर्स ॲप्स आहेत म्हणजे डीमार्ट असेल किंवा ब बरेच ॲप आहेत, इन्स्टामार्ट आहेत, ब्लिंकिट आहे, तर या सगळ्या ॲप्सवरती तुम्ही ऑर्डर करा आणि कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचा पत्ता द्या आणि मटेरियल इथं डि डिलिव्हर करायला हवा. त्यांनी ते केलेलं आहे. सकाळपासून साधारणपणे तीन ते चार डिलिव्हरीज तशा आलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी तर एवढ्या झालेल्या आहेत की म्हणजे एक महिला घरामधलं छोटंसं ज्वारीचं छोटं एक किलो ज्वारी घेऊन आल्या आणि म्हटलं की माझ्याकडनं एवढी मदत तिकडं पोचू द्या म्हणून, कारण की त्यावेळेला मला मिळालं होतं, आज मी परत देणार आहे.
जर आपण बघितलं तर ही कोल्हापूरकर आता मोठ्या प्रमाणात जे आहे ते मदत गोळा करतात आणि ही मदत जी आहे ती आता मराठवाडा असेल, सोलापूरला असेल रवाना होणार आहे आणि त्यामुळे मदतीचा एक एक हात अशा प्रकारचा बंटी पाटलांना आवाहन केलं होतं आणि आव्हानाला कोल्हापूरकर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ही एक मोठी गोष्ट आहे.
श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.